भुसावळ येथे हिंदू सभा न्यासने बलोपासनेने केला हनुमान जन्मोत्सव साजरा. भुसावळ येथे हिंदू सभा न्यास आयोजित व्यक्तिमत्व विकास शिबिरातील 140 विद्यार्थी विद्यार्थिनी आणि 17 प्रशिक्षक यांनी आज राम मंदिर वार्डमधील बडा हनुमान मंदिर येथे सामूहिक मारुती स्तोत्र म्हणून व बजरंग बैठका मारून बलोपासना करीत हनुमान जन्मोत्सव साजरा केला आहे. अहिल्यादेवी कन्या विद्यालय येथे दरवर्षी वार्षिक परीक्षा संपल्यानंतर हिंदू सभा न्यासतर्फे 15 देशविदेशी शासनमान्य खेळांचे प्राथमिक प्रशिक्षण 15 दिवस दिले जाते. यातून पुढील वर्षी होणाऱ्या शालेय स्पर्धेसाठी खेळाडू निवडले जातात. त्यामुळे आजपर्यंत भरपूर विद्यार्थी हे राज्य व राष्ट्र स्तरापर्यंत पोहोचले आहेत. 3 विद्यार्थी हे आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकले आहेत. या माध्यमातून जवळपास 27 मुलांना आजपर्यंत शासनाच्या स्पोर्ट कोट्यातून नोकरी लागली आहे. मुलांवर शारीरिक आणि मानसिक संस्कार झाले पाहिजे हा आमचा या शिबिर घेण्यामागे उद्देश असतो, म्हणून आज या सर्व विद्यार्थ्यांना हनुमान मंदिरात आणून संस्कारक्षम बनवण्याचा प्रयत्न केला, असे मत हिंदू सभा न्यासचे उपाध्यक्ष सोनू मांडे यांनी या प्रसंगी व्यक्त केले आहे. यासाठी शिबिर प्रमुख राजेंद्र कुलकर्णी, भेग पाटील सर, नितीन धुंदे, सौ वंदना ठके, आशिराम बारेला, पावरा सर, अजय डोळे व माजी विद्यार्थी प्रशिक्षक खेमचंद पाटील, गायत्री पाटील, मयूर जाधव, कृष्णा भारंबे आदींनी परिश्रम घेतले. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
सभान्यासतर्फे आयोजित व्यक्तिमत्व विकास शिबिरामध्ये हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यासाठी एक अभिनव संकल्पना डोक्यात आली आणि म्हणून मग आज सर्व जे 140 शिबिरार्थी उपस्थित आहेत त्यांना घेऊन आम्ही बडा हनुमान मंदिरामध्ये आलो, ज्याला प्राचीन इतिहास आहे. आणि इथे आज आम्ही मारुती स्तोत्र एकत्रितपणे म्हटलं आणि बलोपासना केली, जी ॲक्च्युअलमध्ये आवश्यक आहे की हनुमान जन्मोत्सव म्हणजे बलोपासना केली पाहिजे, तर ते आज आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सर्व जे चालत आहे हे या विद्यार्थी, शिक्षक, माजी शिक्षक, माजी खेळाडू जे स्वतःहून इथे खेळवायला येतात आणि आमच्या मुलांना तयार करतात, त्याच्या भरोश्यावरती मागच्या 15 वर्षापासून चालू आहे आणि मला विश्वास आहे की पुढे हे अविरत काम चालू राहील आमचं. धन्यवाद. तुझा अनुभव?
मी लहानपणापासूनच शिबिरामध्ये आधी शिबिरार्थी म्हणून सहभागी झाले. त्यानंतर आयोजकांनी मला संधी दिली की शिबिरामध्ये कोचिंग करण्यासाठी, हिंदू सभा न्यास शिबिरामध्ये आम्ही कोचिंग करण्यासाठी यावं, आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आयोजकांचे आभार मानते.
राजू भैया,
आणि सोबतच विद्यार्थ्यांनी आजच्या काळामध्ये खेळाशी, ग्राउंडशी जुळायला हवं.
तू काय काय खेळली आहे?
मी माझी 4
कॅम्पचा आमचा मागचा उद्देश असा आहे की ज्या भुसावळाची जर आपण ॲथलीट लोकांची जर संख्या पाहिली तर दिवसेंदिवस कमी होते. ती संख्या आम्ही डेव्हलप करायसाठी आम्ही या कॅम्पमध्ये इथं 15 गेम खेळवतो. ते 15 गेमचे अलग अलग कोचेस आहेत, तर आम्ही इथनं कॅम्पमधनं गेम डेव्हलप करतो. आणि मी एशियन मेडलिस्ट आहे. मी एशियन मेडलला, एशियन गेम्सला मेडल घेतलं आहे.
या ग्राउंड, नाही नाही, ग्राउंड त्याच्याबद्दल.
व्यक्तिमत्व विकास शिबिर या शिबिरामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी जे आहेत त्यांचं येण्यासाठी खूप उत्सुकता असते, परंतु त्या घरच्या गरीब परिस्थितीतल्या असल्या तरीसुद्धा त्या या ठिकाणी येण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. त्यांच्या आईवडिलांची पण खूप इच्छा असते. आमची व्यक्तिमत्व विकास शिबिराचे जे अध्यक्ष आहे त्यांचं पण
सभा न्यास ही संस्था स्वातंत्र्यपूर्व काळापासून भुसावळमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत आहे. आपण गेल्या 15 वर्षापासून भुसावळ शहरातील विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षेत्रातल्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी आपण व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन करत असतो. या व्यक्तिमत्व विकास शिबिरामध्ये.